वारंवार जास्त प्रमाणात चहा कॉफीचं सेवन केल्यास उष्णता वाढते. जर तुम्हाला थंडी वाजत असेल तर कोमट पाणी प्या, यामुळं तुम्हाला खूप आराम मिळेल. सकाळी उठल्यावर कोमट पाण्यानं गुळण्या केल्यास घशात खवखव करणे थांबते. सकाळी उठल्यानंतर आपल्या छतावर पक्ष्यांसाठी धान्य आणि पाणी ठेवल्यास घरामध्ये आशीर्वाद प्राप्त होतात. सोयाबीन आणि सोयाबीनचे पदार्थ खाल्ल्यामुळं कॅल्शियमसोबतच फायबर, प्रोटीन, आयर्न आणि कार्बोहायड्रेटसुद्धा मिळतात. दूध कॅल्शियमचा सर्वात उत्तम पर्याय आहे. रात्री झोपताना एक ग्लास दूध अवश्य घ्या. आवळा हा सुद्धा कॅल्शियमचा मोठा स्रोत आहे. आवळा रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो आणि तारुण्य टिकवण्यासाठीही खूप मदत करतो. बदाममध्ये सुद्धा भरपूर कॅल्शियम असतं. रात्री भिजवून रोज सकाळी 2-3 बदाम खावीत. शेवग्याची भाजी शरीराला भरपूर प्रोटीनसोबतच कॅल्शियम देखील देते. जर्दाळू हाय कॅल्शियम रिच पदार्थाच्या यादीत सर्वात वरच्या स्थानावर आहे. हे फळ नियमित खाल्ल्यानं कॅल्शियमची कमतरता भरून काढता येते आणि हाडे मजबूत होतात. डाळी आणि कडधान्य, चीज, दुधाचे पदार्थ यातून शरीराला कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळते. भेंडीची भाजी भरपूर लोकांना आवडत नाही, पण तुम्हाला माहिती आहे का की कॅल्शियमचा एक उत्तम स्रोत भेंडी आहे. किवी या फळांमध्ये सुमारे 60 मिलीग्रॅम कॅल्शियम असतं. त्याचबरोबर व्हिटॅमिन सीचंही प्रमाण भरपूर असतं. गुळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, फॉस्फरस आणि आयर्न असतं, जे हाडांना निरोगी ठेवण्यास मदत करतात. म्हणून दररोज मूठभर शेंगदाणे गुळासोबत खावेत.